नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ जय शिवराय. आपण सध्या पूर्णा नदी जी वाहते आणि ह्या पूर्णा नदीला पूर आलेला आहे बघा. सध्या आपण जालना जिल्ह्यातील मंठा तालुका आणि मंठा तालुक्यातील उसवत देवठाणा हे बघा, इकडे देवठाणा आहे आणि इकडे इकडच्या भागात जे आपल्याला टावर दिसते त्या भागात उसवत हे दोन्ही गाव आहेत. या दोन्ही गावाच्या मधून ही पूर्णा नदी वाहत जात असताना आपल्याला दिसत आहे. परंतु अतिशय भयानक पूर परिस्थिती या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेली दिसते आणि अजूनसुद्धा या नदीच्या पात्रामध्ये असेल, नदीच्या क्षेत्रामध्ये असेल आणि वरती जे या नदीवरती खडकपूर्णा धरण आहे बघा, त्या खडकपूर्णा धरणामध्ये येत्या 48 तासामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली बघा. त्यामुळं काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या नदीचं पाणी वाढू शकते. ह्या ठिकाणी आपण बघू शकता इकडं ही नदी बुलढाणा जिल्ह्यामधून, छत्रपती संभाजीनगरमधून, नंतर बुलढाणा आणि बुलढाण्यामधून जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातून वाहत जाऊन खाली इकडे येलदरी धरण त्या ठिकाणी वीज निर्मिती केल्या जाते, त्या ठिकाणी ही नदी पोहोचते बघा. नंतर एक सिद्धेश्वर धरणसुद्धा आहे. खाली गेलं तर आपण परभणी जिल्ह्याच्या जर खाली गेलं नांदेडमध्ये, तर नांदेडमध्ये विष्णुपुरी धरणाला सुद्धा ही जाऊन मिळणारी पूर्णा नदी आहे बघा. आणि नंतर ही हैदराबादमधून जाऊन ही नदी खाली समुद्राला जाऊन मिळते बघा. त्यामुळं घ्यावायची काळजी अशी आहे की आपलं आर्थिक आणि अजून काही नुकसान होऊ शकतं. त्यामुळं येणारे 48 तास आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या 48 तासामध्ये हा पाण्याचा फ्लो वाढू शकतो बघा. आपण बघू शकता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय भयानक दृश्य हे आपण नदीमध्ये बघू शकता बघा. अतिशय भयानक पाणी, पाऊस. ही नदी तुटलेली बघा, या ठिकाणी नदीचा पूल तुटलेला आहे, त्यामुळं ह्या पलीकडच्या भागातून पाणी वाहत जाताना आपल्याला दिसत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.